सिंह राशीच्या लोकांनो, 2026मध्ये तुमच्या आयुष्यात सत्ता वाढणार आहे की संघर्ष? शनीची अडीचकी, राहूची धक्के, गुरुची कृपा, नोकरी व्यवसायातील उलथापालथ, महिलांसाठी खास संकेत आणि लाल किताबचे अचूक उपाय हे सर्व जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी दिलेले उपाय तुमचे संपूर्ण वर्ष बदलू शकतात. 2026 हे वर्ष सिंह राशीसाठी परिवर्तनाचे, जबाबदारीचे आणि आत्मपरीक्षणाचे आहे. शनीचा प्रभाव मानसिक दबाव वाढवणारा असेल तर गुरु योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. राहू केतूमुळे अचानक बदल, लोकांवरील विश्वास तुटणे आणि दिशा बदल संभवतो. हे वर्ष संघर्षाचे वाटले तरी शेवटी प्रगती देणारे ठरेल. संयम, नियोजन आणि अहंकारावर नियंत्रण ठेवल्यास मोठे यश मिळेल. 2026मध्ये सिंह राशीवर शनीचा कडक प्रभाव जाणवेल. पूर्ण साडेसाती नसली तरी अडीचकीसारखी स्थिती मानसिक आणि व्यावसायिक दबाव देईल. कामाचा ताण, जबाबदाऱ्या, अपेक्षेपेक्षा कमी कौतुक यामुळे मन खचू शकते. जुने कर्मफळ समोर येतील. जे प्रामाणिक आहेत त्यांना उशिरा पण नक्की फळ मिळेल. शनी संयम शिकवतो. उतावळेपणा टाळणे फार गरजेचे आहे. करिअर आणि नोकरी. नोकरीत बदलाचे योग 2026मध्ये प्रबळ आहेत. विशेषतः मार्च ते जुलै दरम्यान नवीन संधी येतील. पदोन्नती मिळेल, पण जबाबदारी दुप्पट होईल. वरिष्ठांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. बोलताना संयम ठेवा. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना सप्टेंबरनंतर चांगले संकेत आहेत. बेरोजगारांना काम मिळेल, पण अपेक्षेपेक्षा कमी पगार असू शकतो. व्यवसाय आणि व्यापार. व्यापारात, व्यवसायात स्थैर्य येण्यास वेळ लागेल. नवीन व्यवसाय एप्रिलनंतरच सुरू करावा. भागीदारीत फसवणूक होण्याची शक्यता. कागदोपत्री व्यवहार आवश्यक. जुलै ऑगस्टमध्ये नफा वाढेल. ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये जोखीम टाळा. जुनी देणे वसूल होण्यास विलंब होईल. पाचवा मुद्दा बघूया, आर्थिक स्थिती, धन, कर्ज, गुंतवणूक. उत्पन्न स्थिर राहील, पण खर्च वाढतील. घरगुती खर्च, आरोग्य व वाहनावर पैसा जाईल. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. नवीन कर्ज टाळलेले बरे. शेअर मार्केटमध्ये सट्टा टाळा. दीर्घकालीन गुंतवणूक योग्य. सप्टेंबरमध्ये अचानक धनलाभ संभवतो. सहावा, महिलांसाठी वार्षिक भविष्य 2026. 2026मध्ये सिंह राशीच्या महिलांना स्वतःची ओळख पुन्हा निर्माण करावी लागेल. घरातील जबाबदाऱ्या वाढतील, पण कौतुक कमी मिळेल. मनात दडलेली नाराजी बाहेर येऊ शकते. नोकरी करणाऱ्या महिलांसाठी कामाचा ताण वाढेल. गृहिणीसाठी स्वतःसाठी वेळ काढणे आवश्यक आहे. मे ऑगस्ट दरम्यान मानसिक थकवा जाणवेल. स्वतःचा छंद, बचत किंवा छोटा उद्योग सुरू करण्याची संधी आहे. सातवा मुद्दा बघूया, शेतकऱ्यांसाठी वार्षिक भविष्य. पीक उत्पादन मध्यम राहील.
पावसात अनिश्चितता दिसेल. खते, बियाणे खर्च वाढेल. सरकारी योजना मिळण्यास विलंब होईल. दुग्ध व्यवसाय आणि पशुधन फायदेशीर. शेतीसाठी मोठे कर्ज टाळा. आठवा मुद्दा आहे व्यापारी व उद्योजक. बाजारात चढ उतार राहतील. नवीन ग्राहक मिळतील, पण टिकवणे अवघड जाईल. मोठे व्यवहार जूनपूर्वी टाळा. परदेशी व्यापारासाठी सप्टेंबरनंतर काळ अनुकूल आहे. कर, GST, कायदेशीर बाबी नीट सांभाळा. आरोग्य. हृदय, रक्तदाब, पाठीचा त्रास जाणवू शकतो. मार्च व नोव्हेंबर काळजीचे महिने आहेत. झोपेची समस्या, चिडचिड वाढेल. तिखट व तेलकट अन्न टाळा. सूर्यनमस्कार, प्राणायाम अत्यंत आवश्यक आहे. प्रेमसंबंध, विवाह व नातेसंबंध. प्रेमसंबंधात गैरसमज होऊ शकतात. संशय टाळा, संवाद ठेवा. विवाहासाठी जून डिसेंबर काळ शुभ आहे. वैवाहिक जीवनात अहंकार अडथळा ठरू शकतो. कुटुंबातील मतभेद संयमाने सोडवा. 11वं, शिक्षण व स्पर्धा परीक्षा. अभ्यासात मन न लागण्याची शक्यता. स्पर्धा परीक्षांसाठी जुलैनंतर चांगले संकेत आहेत. उच्च शिक्षणासाठी परदेशी योग. गुरु उपासना लाभदायक. 12वा मुद्दा आहे प्रवास व स्थलांतर. नोकरीसाठी स्थलांतर संभवते. मार्च व नोव्हेंबरमध्ये प्रवास टाळा. परदेश प्रवास सप्टेंबर नंतर. कायदेशीर बाबी. कोर्ट केस लांबतील, वाद टाळा. कागदपत्रे नीट तपासा. आध्यात्मिक प्रगती. देवपूजेत मन लागेल. गुरुकृपा लाभेल. नामस्मरण आवश्यक. लाल किताबाचे तुमच्यासाठी वर्षभरासाठी उपाय. रविवारी गहू व गूळ वाहत्या पाण्यात सोडा. मंगळवारी माकडांना चणे द्या. घरात तांब्याचे भांडे ठेवा. अहंकार टाळा. लाल किताबचा हा मुख्य उपाय आहे. वडील आणि गुरूंचा सन्मान करा. सूर्यास्तानंतर दूध विकत घेऊ नका. शुभ रंग तुम्हाला, वार आणि तारखा. शुभ रंग तुम्हाला तांबडा, केशरी, सोनेरी आहे. शुभ वार तुम्हाला रविवार आणि मंगळवार आहे. शुभ तारखा तुम्हाला 1, 10, 19 आणि 28 आहे. तुम्हाला मी अंतिम सल्ला असा देईन, 2026 हे वर्ष तुम्हाला नम्र बनवेल. शनी तुम्हाला मजबूत करतो, तोडत नाही. संयम ठेवा, अहंकार सोडा, श्रद्धा वाढवा. वर्षाच्या शेवटी यश निश्चित आहे. अशाच सखोल, सत्य आणि उपाययुक्त राशी भविष्यासाठी व्यंकटेश ज्योतिष यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहा, बेल आयकॉन दाबा, कारण उपाय वेळेवर मिळणं फार गरजेचं आहे. जय श्री व्यंकटेश.